शहादा अपडेट. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना मध्यरात्री अटक. शहादा प्रतिनिधी. समाजासाठी नेहमी अग्रस्थानी राहून काम करणारे बिरसा फायटर्सचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना पोलिसांनी कुठल्याही नोटीस न बजावता मध्यरात्री अटक केली आहे. पोलिसांनी अटक केली आहे, कशासाठी केले आहे हे अजून समजलेले नाही.
मी बिरसा फायटरचा राष्ट्रीय अध्यक्ष.
मिळालेल्या माहितीनुसार लोणखेडा येथील प्रभू दत्त नगर येथील राहत्या घरी रात्री 12:30 वाजता पोलिसांनी थेट प्रवेश करून अटक केली.
आज रात्री 12:30 वाजता माझ्या या राहत्या घरामध्ये रात्री माझी फॅमिली झोपलेली असताना पोलीस मला इथं चौकशीसाठी घेण्यासाठी आले.
या कारवाई दरम्यान एक पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत घरात शिरल्याचा आरोप करण्यात येत आहे. दारूबंदी अंमलात आणणारेच अधिकारी दारूच्या नशेत समाजासाठी झटणाऱ्या नेत्याला अटक करतात, हा प्रकार कितपत योग्य आहे, असा सवाल समाजातून उपस्थित केला जात आहे.
मागच्या दरवाजातनं एक दारू प्यायलेला पोलीस मागच्या दरवाजातनं आमच्या परवानगीशिवाय आत शिरला आणि जेव्हा हा दारू प्यायलेला पोलीस लक्षात आला आम्हाला, तेव्हा आम्ही इथं जे संबंधित जो जो कोण PI आलेला आहे त्याला लक्षात आणून दिलं, इथल्या पोलिसांना आम्ही लक्षात आणून दिलं.
पोलीस निरीक्षक कार्यालय, शहादा, जिल्हा नंदुरबार येथे वेळ आज सकाळी 10 वाजता. या प्रकरणाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन विरोध नोंदविण्याचे आवाहन करण्यात येत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
नोटीस दे.
नोटीस त्या कोणी आम्ही का तो डायरेक्ट नाही आम्ही.
डायरेक्ट आम्ही बी बिना नोटीस आम्ही बी मालूम पडे का जातो काय करतो. आम्हाला पण नोटीस हवी ना. आता मला कसं करा जाता कुठे ते.
मी बिरसा फायटरचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज रात्री 12:30 वाजता माझ्या या राहत्या घरामध्ये रात्री माझी फॅमिली झोपलेली असताना पोलीस मला इथं चौकशीसाठी घेण्यासाठी आले. मागच्या दरवाजातनं एक दारू प्यायलेला पोलीस मागच्या दरवाजातनं आमच्या परवानगीशिवाय आत शिरला आणि जेव्हा हा दारू प्यायलेला पोलीस लक्षात आला आम्हाला, तेव्हा आम्ही इथं जे संबंधित जो जो कोण PI आलेला आहे त्याला लक्षात आणून दिलं, इथल्या पोलिसांना आम्ही लक्षात आणून दिलं. तेव्हा त्या दारू प्यायलेला पोलिसाला यांनी बाहेर काढलं. आज मला कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता हे जे पोलीस आहे दबाव टाकून मला इथून नेण्याचा प्रयत्न करत आहे. जे काही घटना घडली काल, त्या बाबतीत आमची बिरसा फायटर संघटना कुठल्याही प्रकारची रिस्क घेत नाही, परंतु आज हे जे पोलीस आहेत हे पूर्वनियोजित कट रचून मला कुठेतरी गुन्ह्यात अडकवण्यासाठी रात्री बेरात्री मला व माझ्या फॅमिलीला इथं त्रास देण्यासाठी आलेले आहेत. इथं कुठल्या प्रकारचं लेखी नोटीस मला किंवा माझ्या फॅमिलीला ते देत नाही आहे. यांनी जे काही करावं ते कायद्यानुसार करावं. कायदा यांनी हातात घेऊ नये.
मी कायद्याला नक्की सहकार्य करेल, परंतु अशा पद्धतीने दारू पिऊन माझ्या घरात शिरणं हे कितपत योग्य आहे? पोलिसांनी दारू बंद करायला पाहिजे, परंतु यांच्यातले पोलीसच दारू पिऊन माझ्या घरात शिरतात. म्हणून या पोलिसाचे नार्को टेस्ट जे काही हे जे काही आलेले आहे, या सगळ्या पोलिसांची टेस्ट व्हायला पाहिजे, अशी मी
चला, तुम्हाला शर्ट घ्या आपलं.
विनंती करणार आहे.
चला, चला, ठीक आहे.
अरे, अरे, चप्पल, चप्पल, अरे.